नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C Education Center या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण m laxmikant या बुकमधील भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याबद्दल जाणून घेऊयात. सरनाम्यामध्ये आपण सरनाम्यातील संज्ञा, सरनाम्यासंदर्भात झालेले खटले डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण घटनेच्या सरनाम्याविषयी जाणून घेऊयात. सरनामा म्हणजे काय? सरनामा म्हणजे राज्यघटनेचं थोडक्यात इंट्रोडक्शन किंवा राज्यघटनेची प्रारंभिक माहिती, त्याला उद्देशपत्रिकासुद्धा म्हणतात. भारतीय राज्यघटना आणि राज्यघटनेचा मूळ सरनामा हा प्रेम बिहारी रायजादा यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिला होता आणि सरनाम्याला बी ओ आर राम मनोहर सिन्हा यांनी नक्षीकाम करून आकर्षक बनवलं होतं. भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीलाच सरनामा हा राज्यघटनेचा इंट्रोडक्शन देण्याचं काम करतो. राज्यघटनेच्या सुरुवातीला सरनामा असलेली अमेरिकन राज्यघटना आहे आणि चार मार्च एकोणीसशे एकोणनव्वद साली अमेरिकन राज्यघटना अंमलात आणल्या गेली होती. भारतीय राज्यघटनेचा जो सरनामा आहे ना, तो जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित होता. तुम्हाला माहीत आहे की जेव्हा जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेत हा ठराव मांडला होता आणि संविधान सभेत तो ठराव बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संमत केला होता. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचं त्यावेळच्या घटनाकारांनी तसेच ब्रिटिशांनी कौतुकही केलं होतं. यामध्ये पालखीवाला यांनी सरनाम्याला राज्यघटनेचा I D card म्हणजे ओळखपत्र म्हणून कौतुक केलं होतं. तर के एम मुन्शी यांनी राज्यघटनेच्या सरनाम्याला राज्यघटनेची कुंडली असं म्हटलं होतं. पंडित ठाकूरदास भार्गव यांनी घटनेच्या सरनाम्याला राज्यघटनेचा आत्मा, गुरुकिल्ली आणि रत्न म्हणून संबोधित केलं होतं. तर अर्नेस्ट बार्कर यांनी भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याला भारतीय राज्यघटनेचा गाभा किंवा मुख्य तत्व म्हणून संबोधलं होतं. तर चला आपण आपल्या राज्यघटनेच्या सरनाम्याकडे जाऊयात. तर हा आहे आपल्या राज्यघटनेचा सरनामा. तर आपण सरनामा वाचून त्याबद्दल जाणून घेऊयात आणि त्यामधील महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करूयात. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत्यर्पण करत आहोत.
सरनाम्यामधील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता तीन गोष्टी बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार ॲड करण्यात आल्या होत्या. ही घटनादुरुस्ती सरनाम्यात करण्यात आलेली पहिली आणि शेवटची घटनादुरुस्ती होती. न्याय, स्वातंत्र्य आणि समानता, त्यासोबतच बंधुता ही राज्यघटनेची उद्दिष्टे आहेत. यामध्ये सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्यायाचे आदर्श आपण रशियन क्रांतीतून घेतले होते आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता ही आदर्शे फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतली होती. आणि शेवटी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत संविधान स्वीकृत करण्यात आलं होतं. आता आपण सरनाम्यातील संज्ञा म्हणजेच काही कीवर्ड्स बघूया. सुरुवातीला आपण सार्वभौम म्हणजे सॉव्हरेन ही संज्ञा बघू. सार्वभौम शब्दाचा अर्थ असा होतो की आपला देश कुण्या दुसऱ्या देशावर डिपेंड नाही किंवा तो एक स्वतंत्र देश आहे. दुसरं म्हणजे भारत देश ही कोणत्याही दुसऱ्या देशाची वसाहत नाही. जशी स्वातंत्र्याआधी भारत ही एक ब्रिटिशांची वसाहत होती, आता ती नाही आहे. त्यामुळं भारतावर कोणत्याही इतर देशाचा अधिकार नाही. भारत सार्वभौम असल्याने भारत दुसऱ्या देशाची जमीन ॲक्वायर करू शकतो किंवा आपलं क्षेत्र दुसऱ्या देशाला देऊ शकतो. सार्वभौम नंतर आता धर्मनिरपेक्ष ही संज्ञा बघू. आपण सरनाम्यात बघितल्याप्रमाणे धर्मनिरपेक्ष हा शब्द बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने ॲड करण्यात आला होता. घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष राष्ट्र हे शब्द घटनेत स्पष्टपणे नमूद केलेले नाहीत, पण घटना तयार करत असताना घटनाकारांना धर्मनिरपेक्ष राष्ट्र तयार करायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं, कलम एक कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीसमध्ये धार्मिक स्वातंत्र्याची हमी देणारी कलमे ॲड केली होती. या कलमानुसार देशातील सर्व धर्मातील लोकांना समान स्वातंत्र्य आहे असं सुप्रीम कोर्टनेच एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सांगितलं होतं. आता आपण समाजवादी ही संज्ञा बघू, म्हणजेच सोशालिस्ट. धर्मनिरपेक्ष संज्ञेप्रमाणेच समाजवादी हा शब्दसुद्धा बेचाळीसव्या घटनादुरुस्तीनुसार एकोणीसशे शहात्तरमध्ये सरनाम्यात ॲड करण्यात आला होता. हा शब्द ॲड होण्यापूर्वीच एकोणीसशे पंचावन्नमध्येच काँग्रेसने आवडी येथील अधिवेशनात समाजवादी प्रणालीचा स्वीकार केला होता आणि त्यानुसारच पुढे हा शब्द सरनाम्या सरनाम्यामध्ये ॲड करण्यात आला होता. भारताची समाजवादी प्रणाली हे एक लोकशाही समाजवादी प्रणाली आहे. या प्रणालीत मिश्र अर्थव्यवस्था असते आणि सार्वजनिक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्र यांचं सहअस्तित्व असतं. सुप्रीम कोर्टनुसार ही प्रणाली पॉवर्टी म्हणजेच दारिद्र्य, अज्ञान, संधीतील असमानताही दूर करते. भारतीय समाजवाद मार्क्सवाद आणि गांधीवाद यांचं मिक्सचर असून गांधीवादी समाजाकडे थोडा झुकलेला आढळतो. आता आपण लोकशाही म्हणजेच डेमोक्रेसी ही संज्ञा बघू. भारत हा एक लोकशाही असलेला देश आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वात श्रेष्ठ अधिकार हे जनतेकडे असतात. म्हणजे जनतेच्या इच्छेनुसार सरकार निर्णय घेतं आणि धोरणे आखतं. लोकशाहीमध्ये जनता निवडणुकीमध्ये मत देऊन आपले प्रतिनिधी निवडतात आणि तेच प्रतिनिधी जनतेच्या हितासाठी कार्यबद्ध असतात.
लोकशाहीचे दोन प्रकार पडतात, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये लोक त्यांचा अधिकार प्रत्यक्षरित्या बजावतात आणि अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी अधिकार बजावत असतात. त्यानंतर सरकार चालवून कायदे बनवण्याचं काम ते करत असतात. इकडे प्रत्यक्ष लोकशाहीमध्ये ते लोक आपला प्रतिनिधी निवडून देत नाहीत. याचं उदाहरण द्यायचं झालं तर स्वित्झर्लंडमध्ये प्रत्यक्ष लोकशाही आहे. अप्रत्यक्ष लोकशाहीलाच प्रातिनिधिक लोकशाही असं सुद्धा म्हणतात. का? तर इथे लोक त्यांचा प्रतिनिधी निवडून देतात. अप्रत्यक्ष लोकशाहीमध्ये दोन प्रकार पडतात, एक संसदीय आणि एक अध्यक्षीय. संसदीय ही प्रणाली भारतात आहे, तर अध्यक्षीय ही प्रणाली अमेरिकेत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेच्या समारोप भाषणात असं म्हटलं होतं की सामाजिक लोकशाहीचा पाया असल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकणार नाही. आता सामाजिक लोकशाही म्हणजे काय? तर बाबासाहेब आंबेडकरांनुसार स्वातंत्र्य, समता, बंधुता यांना समजणारी जीवन प्रणालीच म्हणजेच सामाजिक लोकशाही. स्वातंत्र्य, समता, बंधुता या तीन तत्वाचा स्वतंत्रपणे विचार करू नये, कारण एक तत्व दुसऱ्यांपासून अलग करणं म्हणजे लोकशाहीच्या उद्दिष्टावर घाला घालण्यासारखं आहे. स्वतंत्र समतेपासून अलग करता येत नाही आणि समता स्वातंत्र्यापासून अलग करता येत नाही आणि स्वातंत्र्य व समता ही दोन तत्वे बंधुत्वापासून अलग करता येत नाहीत. समता म्हणजे इक्वॅलिटी आणि इक्वॅलिटी नसेल तर स्वातंत्र्यामुळे मोजक्या लोकांचंच वर्चस्व निर्माण होईल आणि स्वातंत्र्याशिवाय समता म्हणजे लोकांनी वैयक्तिकरित्या उचललेल्या पुढाकाराला घातक ठरू शकते किंवा जर स्वातंत्र्य नसेल तर लोकांना कुठल्याही गोष्टीची सुरुवात करण्याचा अधिकार मिळणार नाही, असं बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या समारोपणाच्या भाषणामध्ये संविधान सभेत म्हटलं होतं. आता आपण गणराज्य म्हणजेच प्रजासत्ताक ही संज्ञा बघू. प्रजासत्ताक राष्ट्र म्हणजे देशातील सर्व राजकीय सार्वभौमत्व जनतेकडे आहे असं त्याचा अर्थ होतो आणि विशेष अधिकार असलेला वर्ग देशात हा अस्तित्वात नाही. त्यामुळे सर्व सार्वजनिक पदे कोणताही भेदभाव न करता सर्व नागरिकांसाठी खुली आहे असा प्रजासत्ताक देशाचा अर्थ होतो. आता आपण भारत आणि ब्रिटन यांची तुलना बघू. भारत आणि ब्रिटन या दोन्ही देशामध्येही लोकशाही आहे, पण ब्रिटन हे प्रजासत्ताक राष्ट्र नाही. याचा अर्थ असा होतो की ब्रिटनमध्ये विशेष अधिकार असलेला वर्ग अस्तित्वात आहे आणि सर्व सार्वजनिक पदे वंशपरंपरेने एकाच कुटुंबातील व्यक्तीकडे आहेत. म्हणजे ब्रिटन हे प्रजासत्ताक राष्ट्र नसून राजसत्ताक राष्ट्र आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, सरपंच यासारखी पदे सार्वजनिक पदे असतात. त्या पदावर विशिष्ट वयाची अट पूर्ण करणाऱ्या कोणत्याही भारतीय नागरिकाला निवडणूक लढवून जाता येतं. पण ब्रिटन हे राजसत्ताक राष्ट्र असल्याने तेथे लोकांकडे विशेष अधिकार नाहीत आणि हे विशेष अधिकार नसल्यामुळे सार्वजनिक पदे त्यांच्यासाठी खुली नसतात आणि वंशपरंपरेनुसारच एकाच कुटुंबातील व्यक्तीकडे सर्व पदे जातात.
आता आपण न्याय ही संज्ञा बघू. न्याय हे राज्यघटनेतील उद्दिष्टांपैकी एक आहे आणि हे न्यायाचं उद्दिष्ट आपण रशियन क्रांतीतूनच घेतलेलं आहे. राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये तीन प्रकारचे न्याय दिलेले आहेत. ते कोणते? तर सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि राजकीय न्याय. यामध्ये पहिल्या न्यायामध्ये जात, वर्ण, वंश, धर्म, लिंग नुसार भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक देणे आणि विशिष्ट घटकास विशेष अधिकार न देणे, तसेच एस सी एस टी व मागासवर्गीय तसेच महिला यांच्या परिस्थितीत सुधार करणे इत्यादी गोष्टी सामाजिक न्यायामध्ये सांगितलेल्या आहेत. दुसरा न्याय म्हणजे आर्थिक न्याय. आर्थिक घटकांच्या आधारावर भेदभाव न करणे. जर कोणी श्रीमंत असेल तर त्याला विशेष अधिकार देणे आणि कोणी गरीब असेल तर त्याला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणे असं चालणार नाही. संपत्ती, उत्पन्न व मालमत्ता यांच्यात दिसणारी विषमता दूर करणे हे आर्थिक न्यायात अंतर्भूत आहे. तिसरा आणि शेवटचा न्याय म्हणजे हा राजकीय न्याय आहे. या न्यायानुसार भारतातील सर्व नागरिकांना समान राजकीय अधिकार व सार व सर्व राजकीय पदासाठी समान संधी देणे हे राजकीय न्यायामध्ये अंतर्भूत आहे. सरनाम्यामध्ये बघितल्याप्रमाणे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचे हे आदर्श आपण एकोणीसशे सतराच्या रशियन क्रांतीतूनच घेतलेले आहेत. आता आपण स्वातंत्र्य ही संज्ञा बघू. स्वातंत्र्यामध्ये व्यक्तीच्या व्यवहारावर निर्बंध नसणे आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे त्याला जीवन जगण्याचा त्याला अधिकार देणे ह्या गोष्टी स्वातंत्र्य या संज्ञेमध्ये अंतर्भूत आहेत. स्वातंत्र्य असेल तर लोकशाही मजबूत बनते, नाहीतर लोकांना जर स्वातंत्र्य दिले नाही तर तिथे लोकशाहीचा टिकावच लागत नाही. त्यामुळे लोकशाही जर मजबूत बनवायची असेल तर देशातील नागरिकावर कोणत्याही प्रकारचे निर्बंध नसले पाहिजे. घटनेनं सर्व नागरिकांना विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे मूलभूत हक्काद्वारे शाश्वती दिली आहे आणि या मूलभूत अधिकारावर कुणी निर्बंध घालण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या विरोधात न्यायालयात दाद मागता येते. पण स्वातंत्र्य म्हणजे मग आपल्याला वाटेल तशा प्रकारे वागणं का? नाही, तर घटनेच्या सरनाम्यामध्ये आणि मूलभूत हक्कांमध्ये नमूद केलेल्या स्वातंत्र्याच्या मर्यादेतच आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आता आपण सरनाम्यातील समता म्हणजेच इक्वॅलिटी ही संज्ञा बघू. स्वातंत्र्याप्रमाणेच समतेचा आदर्श हे आपण फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतलेला आहे. समता म्हणजे समाजातील कोणत्याही घटकाला विशेष अधिकार नसणे आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व व्यक्तींना पुरेशा संधी उपलब्ध असणे. त्या संधी सामाजिक असो, आर्थिक असो किंवा राजकीय, पण संधी ही उपलब्ध असायलाच पाहिजे. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याने भारताच्या सर्व नागरिकांमध्ये दर्जा व संधीची समानता सुनिश्चित केलेली आहे. पुढे काही नागरी समता सुनिश्चित करणारी कलमे दिलेली आहेत, ती आपण बघूया.
कलम चौदानुसार सर्वांना कायद्यापुढे समानता दिली गेलेली आहे. कलम पंधरानुसार धर्म, वंश, जात, लिंग, जन्म ठिकाणावरून भेदभाव करण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. कलम सोळानुसार सार्वजनिक नोकऱ्यात संधीची समानता दिली गेलेली आहे. कलम सतरा हे अस्पृश्यता निर्मूलन करण्यासंबंधी आहे, तर कलम अठरा हे पदव्या रद्द करण्यासंबंधीचं आहे. पुढे राजकीय समता सुनिश्चित करणाऱ्या दोन तरतुदी घटनेत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. पहिली तरतुदी धर्म, वंश, जात, लिंग या घटकामुळे कोणताही व्यक्ती मतदार यादीत समाविष्ट होण्यास अपात्र ठरणार नाही असे कलम तीनशे पंचवीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. दुसरी तरतूद हे सांगतं की लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका प प्रौढ मताधिकाराच्या तत्वानुसार घेतल्या जातील असे कलम तीनशे सव्वीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता आपण बंधुत्व म्हणजे फ्रॅटर्निटी संज्ञा बघू. बंधुत्व म्हणजे बंधुभाव. व्यक्तीच्या धर्माच्या, त्याच्या भाषेच्या, तो राहत असलेल्या प्रदेशाच्या आणि स्तरीय विविधतेच्या पलीकडे जाऊन सर्व भारतीयांमध्ये समान बंधुभावाची भावना व ऐक्य जोपासणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मूलभूत कर्तव्यात कलम एकावन्न ए मध्ये म्हटलं आहे. स्वातंत्र्य आणि समतेप्रमाणेच बंधुत्व हे सुद्धा फ्रेंच राज्यक्रांतीतूनच घेतलेलं आहे. व्यक्तीची प्रतिष्ठा, देशाची एकता आणि एकात्मता या दोन बाबी सुनिश्चित करणे हे बंधुत्वात अंतर्भूत आहे. कलम एकावन्न ए मध्ये सांगितलंय की मूलभूत कर्तव्यामध्ये महिलेच्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्याबाबतची ही तरतूद सांगितलेली आहे. दुसरी म्हणजे भारताचे सार्वभौमत्व, एकता व एकात्मता यांचे रक्षण करणे हे कर्तव्य आहे असं एक कलम एकावन्न ए मध्ये सांगितलेलं आहे. हा आपण आतापर्यंत भारतीय राज्यघटनेचा सरनामा आणि त्यामधील मूलभूत संकल्पना बघितल्या. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्या उपयोगाची आहे असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.